नमस्कार मित्रांनो, ठाकरे गटाचे 4 आमदार, 3 खासदार तर काँग्रेसचे 5 आमदार एकनाथ शिंदेंना भेटले. महायुतीतील बड्या नेत्यांच्या दावांची खळबळजनक बातमी आपल्या समोर येत आहे. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला गळती लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीची वाट धरल्याने पाहायला मिळत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठी गळती लागली आहे. त्यातच आता उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी एक मोठा दावा केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे 4 आमदार आणि 3 खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले. तसेच काँग्रेसचे 5 आमदार एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंत यांनी केला आहे. उदय सामंत सध्या दावोसमध्ये आहेत. यावेळी त्यांनी दावोसमधून 2 मोठ्या घडामोडी सांगितल्या आहेत. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक 5 लाख कोटींची गुंतवणूक नोंदवून महाराष्ट्र सरकारने विक्रम ओपनिंग केला आहे, अशी माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. उदय सामंत नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तसेच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्यात राजकीय भूकंप येणार असल्याचं म्हटलं आहे. Udhav Thakare गटाचे 4 आमदार आणि 3 खासदार हे काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंना भेटले, तर काँग्रेसचे 5 आमदार 15 दिवसापूर्वी एकनाथ शिंदेंना भेटून गेले, अशी माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. येत्या 3 महिन्यात Udhav Thakare गटाचे 10 माजी आमदार, काही जिल्हा प्रमुख हे शिंदे गटात प्रवेश करतील. तसेच काँग्रेसचे माजी आमदार, खासदार आणि पदाधिकारी लवकरच शिवसेनेत सामील होईल, असा दावाही उदय सामंत यांनी केला आहे. मग यानंतर राहुल शेवाळ्यांकडून काय दावा आला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तर दुसरीकडे शिवसेने नेते राहुल शेवाळे यांनी काल मोठा दावा केला आहे. 23 जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असून ते शिवसेना प्रवेश करणार इच्छित आहेत, असं शेवाळे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे 23 तारखेला नेमकी काय घडणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.